नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे रताळ्याची खीर आणि पुरी. त्यासाठी मी रताळे घेतलेले आहे तिथे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला, खूप माती असते ना, याला स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून झालेले आहेत आता आपले रताळे. आता कुकरमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर ना पाणी टाकायचं आहे आणि आपण याला 4 शिट्ट्या देऊया. चला तर आपला कुकर गार झालेला आहे. आता आपण रताळे काढून घेऊया. हे बघा, असे शिजलेले आहेत छान. प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया. हा, आता साल काढून झालेले आहे. आता यातलेच मी अर्धे रताळे पुरीसाठी काढून ठेवणार आहे आणि अर्धे खीरसाठी. कढई गरम करायला ठेवली आहे. आता 1 चमच तूप टाकून घेऊया. त्यानंतर ना ड्रायफ्रूट टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्यानंतर ना दूध टाकूया. दूध टाकून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि रताळे कमीच घ्यायचे, नाहीतरी घट्ट होते खीर. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशी बनवायची. साखर टाकून घेऊया, कारण रताळे गोड असतात त्याच्यामुळे कमी टाकलेली आहे साखर. आणि असं हलवून घ्यायचं आहे. उकळी आली का? उकळी आलेली आहे. आता आपण हे टाकून घेऊया रताळे याच्यात आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. याला 5 मिनिटं आपण याला शिजू द्यायचं आहे आता. आणि पुरीची तयारी करून घेऊया. 1 वाटी वरीचं पीठ टाकून घेऊया आणि मळून घ्यायचं आहे पीठ. लागेल तसं टाकून घ्यायचं पीठ हे. थोडंसं दूध टाकून घ्या, हे कोरडं झालेलं आहे पीठ आणि मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता पीठ तयार झालेलं आहे आपल्या पुरीचं. आता याला 5 मिनिटं आपण ठेवून टाकूया. खीर आता आपली तयार झालेली आहे. आता याला साईडला ठेवून घेऊया आपण. पुरीसाठी आपण तेल गरम करून घेऊया.
याला तेलाचा थोडासा तेल लावायचं आणि एक एक करून पुरी लाटून घेऊया, छोटा छोटा गोळा करून. आता छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया पुरीसाठी. हे बघा, हा प्लॅस्टिकचा पेपर आपण घेतलेला आहे, याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हा गोळा असा ठेवायचा आणि हाताने पण आपण असं पुरीचा आकार देऊ शकतो आपण, लाटण्याची पण आपल्याला गरज नाही आहे. हे बघा, हे बघा, तयार झाली आपली पुरी अशी. आता एक एक करून आपण सगळ्या पुऱ्या अशाच तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या आता पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता एक एक करून आपण सोडून देऊया पुऱ्या तेलामध्ये. हे बघा, आता आपली पुरी टाकलेली आहे तेलामध्ये. हे बघा, व्यवस्थित फुगलेली आहे. अशा प्रकारे आता खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकदम छान आणि टम फुगले आहेत बघा आपल्या रताळ्याच्या पुरी. आता आपण काढून घेऊया. आता आपली तयार झालेली आहे खीर आणि पुरी, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. रताळ्याची खीर पुरी खूप छान लागते, तुम्ही पण टेस्ट करून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा खीरपुरी कशी झाली आहे. धन्यवाद.